Hello friends, I C D S anganwadi supervisor याची एक्झाम डेट आली आहे. तुमची एक्झाम चौदा फेब्रुवारीपासून होणार आहेत आणि ज्यांची एक्झाम चौदा फेब्रुवारीला असेल त्यांचं हॉल तिकीट सात तारखेपासून येणार आहेत. बाकी बावीस तारखेवाल्यांचं जे हॉल तिकीट आहे ते सात दिवस आधी विद्यार्थी मित्रांनो तुमच्या लॉग इनला येऊन जाईल. आता सर्वांपुढे एकच प्रश्न असेल की कमी वेळेत कसा अभ्यास करावा, कारण की क्वालिटी अभ्यास करणं अगदी महत्त्वाचं आहे. तर यासाठी मी तुम्हाला दोन गोष्टी महत्त्वपूर्ण सांगतो. सर्वात पहिल्यांदा लक्षात घ्या, नॉन टेक्निकल जो पार्ट आहे, नॉन टेक्निकल म्हणजे मी ज्याला कन्सिडर करतो की मराठी, इंग्रजी, सामान्यज्ञान आणि त्यासोबत बुद्धिमत्ता, हे जे आहे ते सर्व एक्झामसाठी कॉमन आहे. त्यामुळे तुम्ही बाकी एक्झामसाठी तयारी केली असाल आणि या एक्झामसाठी जर तुम्ही ॲपिअर झाले असाल तर तुम्ही ज्या महत्त्वपूर्ण नोट्स काढल्या असतील किंवा तुमच्याकडे काय म्हणता येईल की निवडक असे जे क्वेश्चन सेट असेल ते तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता. बाकी जो पोर्शन आहे तो तुमच्यासाठी नवीन असू शकतो. एकात्मिक बालविकास योजना व कायदे, पोषण अभियान आणि संगणक ज्ञान. तर लक्षात घ्या, यासाठी आता वेटेज किती आहे ते पण कन्सिडर करा. संगणकला दहा प्रश्न आहे, त्यानंतर पोषण अभियानला दहा आणि एकात्मिक बालविकास योजनेला वीस, म्हणजे असे एकूण चाळीस प्रश्न तुमचे टेक्निकल आहे हे तुम्हाला कव्हर करायचे, साठ प्रश्न नॉन टेक्निकल हे तुम्हाला कव्हर करायचे. आता यामध्ये दोन विद्यार्थी येतील की ज्यांचा विद्यार्थी मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास झाला आहे आणि त्यांना फक्त आता टेस्ट सिरीज द्यायची, आणि जे बाकीचे असे दु-, विद्यार्थी असतील की त्यांना आता अभ्यास काहीच नाही झाला आहे आणि त्यांना आता ग्राउंडपासून सुरुवात करायची, तर त्या दोन्हीसाठी मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडे चांगल्या पद्धतीचं मटेरियल उपलब्ध आहे. सर्वात पहिल्यांदा आपण काय कन्सिडर करूया की तुमचा अभ्यास झाला आहे आणि आता तुम्हाला फक्त ऑनलाईन टेस्ट सिरीज द्यायची, तर त्यांच्यासाठी लक्षात घ्या आपल्याकडे फुल लेंथ टेस्ट पाच टेस्ट अवेलेबल आहेत. त्यानंतर सामान्यज्ञानच्या सब्जेक्टिव्ह साठ ऑनलाईन टेस्ट अवेलेबल आहेत. त्यानंतर मराठी व्याकरणच्या topic wise thirty one test available आहेत. इंग्लिश ग्रामरच्या दहा टेस्ट आणि चालू घडामोडीच्या एकूण तीस टेस्ट अवेलेबल आहेत. ही जी ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे ती वन फोर्टी नाईन रुपीजला आहे. आता ऑनलाईन टेस्ट सिरीज द्यायची म्हणजे काय, तर आपल्याकडे ॲप्लिकेशन असलं पाहिजे. तर आपलं जे ॲप्लिकेशन आहे DnyanVandana Educator, त्याला तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि हा वन फोर्टी नाईन रुपीजचा जो कोर्स आहे तो परचेस करा. हा कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, किंवा जर तुम्हाला काही टेक्निकल अडचण येत असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. आता आपण दुसरे विद्यार्थी घेऊयात की ज्यांचा काहीच अभ्यास झाला नाही, त्यांना आता सुरुवात करायची. तर तुमच्यासाठी सांगतो, आपल्याकडे अठरा हजार प्रश्नांचा क्वेश्चन सेट उपलब्ध आहे. तर तुम्ही काय करायचं आहे आणि topic wise separate separate question set हे प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. तर हा जो कंप्लीट क्वेश्चन सेट आहे ना तो तुम्ही परचेस करू शकता. जर तुम्हाला याचा गुगल ड्राईव्ह ॲक्सेस पाहिजे असेल, म्हणजे मोबाईलमध्ये हे P D F file direct application download न करता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा आणि तिथे मेसेज करा की फोर डबल नाईनचा तुम्हाला पॅकेज पाहिजे, जर तुम्हाला P D F file provide केला जाईल. परंतु जर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा जर कोर्स परचेस केला तर तुम्हाला काय फायदा होईल की ज्या ऑनलाईन टेस्ट आहेत ज्या तुम्हाला या ठिकाणी वन फोर्टी नाईन रुपीच्या ज्या ऑनलाईन टेस्ट बघायला भेटत आहेत त्या सर्व ऑनलाईन टेस्ट यामध्ये भेटून जातील. त्यासोबत टेक्निकलच्या ज्या ऑनलाईन टेस्ट आहेत त्या देखील यामध्ये तुम्हाला भेटणार आहेत. त्यामुळे एक चांगली विन विन ऑफर आहे तुमच्यासाठी. यामध्ये ऑल कव्हर होऊन जाईल. जेही इंटरेस्टेड असेल ते या ठिकाणी हा कोर्स परचेस करू शकता. त्यानंतर दुसरे, ज्यांना नॉन टेक्निकलचं काहीच नको आहे, ज्यांना फक्त टेक्निकलच्या पी डी एफ फाईल आणि ऑनलाईन टेस्ट सिरीज पाहिजे ते देखील आपण घेऊ शकता. तर लक्षात घ्या, तुम्हाला या टॉपिकवर I C D S योजना, कायदे, पोषण अभियान आणि संगणक म्हणजे चाळीस प्रश्न ऐंशी मार्क याची जर तयारी करायची असेल तर तुम्ही हा दोन हजार प्रश्नांचा सेट परचेस करू शकता टू फोर्टी नाईन रुपीजला. यामध्ये तुम्हाला P D F question set आणि ऑनलाईन टेस्ट सिरीज तुम्हाला भेटणार आहे. जर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज नको आहे, फक्त पी डी एफ फाईल पाहिजे तर हा कोर्स तुम्ही दोनशे रुपयामध्ये घेऊ शकता. तुम्हाला पी डी एफ स्वरूपात मटेरियल प्रोव्हाइड केलं जाईल. याकरिता तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. तर विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम डेट आली आहे म्हणून पॅनिक होऊ नका. काय आहे की आपलं जे वेळेचं नियोजन आहे ते चांगल्या पद्धतीने करा. लक्षात घ्या, परीक्षेच्या आधी तुम्ही कसा अभ्यास करता ना यावर तुमचा रँक डिसाईड आहे. आधी अभ्यास केला आहे त्याचा नक्कीच फायदा होईल, परंतु जर तुम्ही आता ढिल्ले पडले किंवा अभ्यासामध्ये जर तुम्ही कमतरता आणली तर नक्कीच तुमचा रँक खा खाली जाऊ शकतो. त्यामुळे अभ्यास झाला जरी नसेल तर काय करायचं आहे की जोमाने अभ्यासाला लागा, आपलं मटेरियल घ्या, बाकी कोणतीही गोष्ट करू नका, नक्की तुम्हाला फायदा होईल. आपल्याकडे पी डी एफ मटेरियल पण आहे, ऑनलाईन टेस्ट सिरीज पण आहे. तुम्हाला काय नक्की पाहिजे ते तुम्ही मला व्हॉट्सअप करून तुम्ही मला सांगू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.